बघ हे म्हातारं. हे बघ.
अय, तात्या, इथं काय जुनी गाणी ऐकत बसलात?
अरे बघ ना, किशोर कुमारचं गाणं आहे, कसलं आहे राव गाणं आहे खतरनाक.
अहो, जुनी गाणी काय ऐकत बसलात? तिकडे त्या निशाने धिंगाणा केलाय ते विचारा.
मग आयला बंद करा ते पहिले.
बंद करा ती.
अहो तात्या, गावात तो आलेला माल ते निशा त्याचीच पोरगी वाटती राव.
हा.
ह्यांना काय माहित नसतं बा.
हा.
अरे पण जुनं गाणं म्हणजे कसं आहे, जुनं ते सोनं असतंय आद्या सोप्या.
हा. तात्या, ते झालं, पण आता नवीन जमाना आहे, नवीन बघा ना कसलं रील्स व्हायरल काय दाखवते ती कसलं बघा ना.
अयो, म्हणजे
अहो तुम्हाला नाही काय माहिती?
नाही हो.
अहो तुझा व्हिडिओ बघा ना.
बघू दे.
काय राव, म्हणजे नुसतं काल तिचं तोंडच बघितलं काय गावात आलेले.
व्हिडिओ बनत जातो रे.
बाबा बाबा बाबू, पाहायला हिला तुम्ही फुसका बार समजित होतो. हा?
अहो तात्या, ते फुसका माल नाही, दांडगा माल आहे, महाराष्ट्रात फेमस होणार बघा.
हा.
हो, भारतात फेमस 100% होणार दाखवा.
मिलियन वर विवे तिचे. मग
अरे एखाद्या नटीला ना लाजून असू करायला राव हे तर.
मग काय तर तुमच्या लिस्ट मध्ये होता का असा एखादा माल?
हा?
ए, जुन्या स्टॉक मध्ये नसणार असला, आपल्या आपल्या काळातला आजा येडा काय
होय,
हे म्हणजे
रील बनवून टाकते म्हण आणि ती व्हायरल होतात, लोक बघतात, सारखं माणसं असंच करतात बोट.
कसल्या रील काढती ती.
अहो तात्या, नाही म्हणता म्हणता हा दांडगा माल महाराष्ट्रात फेमस होईल.
मग काय तर
मग हा
ए, नाही. माझं एखादं बनवते रील्स हिच्या सोबत.
म्हातारा माणसाचं असतं का तात्या?
आयला आमच्यासारख्या जवान पोरांचं बनावं
आमच्या दोघांचं बनवणार.
मग तुम्ही दोघंच जाते
लागतंय.
नाही, मस्करी केली.
ए तात्या बघ की राव
तात्या लगेच मनाव घेतोय.
नाही तर काय, पण काय
तिला मनाव नाही, तिला अशी आपल्या मुठीत घ्यायची मिठीत.
घ्यायची. हा मग
ते काढीन का असं घरी?
काय
काढीन का म्हणजे आयला
हा
तिला आपण या गावात राहतो, कुठं राहतो?
मग
हा, चला
चला बरं, पण घरी असेल का?
जायचं काय असं चला बघू तर.
कुठेही हुडकन काढू तिला,
ए
आजा
टेन्शन घेता.
मॉडेल बोलते
सबको बोलते.
बाल्या, चल आज घेऊ एखाद्याला.
टाकू एखाद्याला, थांब जरा बघू.
पैशाचे लय वांदे चले तर चल आज घ्यावं लागते कोणाला तरी, नाहीतर आपलं अकाउंट खाली आहे.
अरे बाबा काय सांगू तुला आता, बघू बघू.
अरे मॉडेल बोलते आणि सबको बोलते.
लय विषय बाबा.
हा सबको बोलते.
दादा दादा
ए, ए, ए,
याच्या हाडाच्या कारण बोलते तर खुळखुळा नाही केलं ना पुन्हा बोल. चल ती पकड घेऊन आणला.
आधी आहे ना प्रेमाने.
हा?
काय विचारायचं प्रेम आहे?
काय काय झालं दादा, काय कोणाचे?
पैसे
ह्याला ए, याला घे, याला याला प्रेमाने बोला.
हो दादा, जाऊ दे ना राव.
चल ए.
दादा ऐका ना, दादा ऐका ना दादा,
ए, घ्या त्याला.
ऐका हो.
दीपक भाऊ, दीपक भाऊ, मॉडेल आणल्यात.
मॉडेल आणले ते लय दिवस झालं सापडत नव्हते.
अरे कुणीच्यांनो, ते झाड काय पैशाची आहेत का?
नाही दादा, द्यायची थोडं काम नाही लागलं.
द्यायची तर पळते कशाला मग?
देतो ना दादा राव, इथं 2-3 दिवस.
पळायला काय
तंगडे मोडून हातात देईन.
काम
कुठे भेटली रे?
होते घराच्या बाहेर निघाले होते.
खालच्या गलीत बसले होते.
तुम्हाला म्हणलं होतं का नाही, सकाळ सकाळी यांच्यावर धाड टाकली पाहिजे.
हाड खाऊच्यांनो, तंगडे तोडून हातात देईल पैसे नाही दिले तर.
देतो ना दादा, दादा करतो, 2 दिवसात करतो मॅनेज. देतो दादा, देतो 2-4 हप्त्यामध्ये, या हप्त्यामध्ये देऊन टाक.
जर हप्त्यात नाही दिले ना,
थोडं काम नाही लागलं त्यामुळे.
गप गुणाला सांगितलेलं कळत नाही तुम्हाला. नोट नोट नोट. चला ठीक आहे, तुम्ही 8 दिवसात पैसे आले पाहिजे. काय गावात पैसे आले तरच कोण लावायचं सांगितलं नाही पाहिजे. 8 दिवसात एक गोष्ट झाले पाहिजे.
अरे सारखं
कसं काय मॉडेल बदललं ह्यांचं? आज हागायला बी येणार नाही यांना.
पळून जाते सकाळ सकाळ
तिकडे बी दीपक भाऊ लय चोपले आम्ही दोघांनी. आमच्या चोपून काम.
घरापासून.
हा, देणार ते 100%.
इज्जतीमध्ये सांगितलेलं कळत नाही ना.
असा दणका त्या नासक्या तात्याला पाहिजे झटका.
हा, मी तेच म्हणतो.
हा दीपक भाऊ, हा
त्याची बी बारी येणार आहे हो. म्हणूनच मी म्हणलं तुला काळे पिवळे जे करायचे ते प्रत्येकाला टाइम येतोय.
पण किती दिवस मला हेच कळली नाही नेमकं.
प्रत्येकाचा काय
आला ना त्यांचा. चला.
सोप्या
आता ते
निशा घरी असेल का?
असं ना राव, असायलाच पाहिजे.
राजा काय म्हणशील तिला आता गेल्यावर?
काय म्हणते?
हा?
मला पण रील काढायची मला.
तात्या जास्त बघू नका, नाही तुमचा बैल आहे ना मुंडकवरी काढी.
काय म्हणते तात्या, बघा ना राव, बघा की तिकडं.
हा? बघितलं?
अरे तात्या, माझा तो कार्यकर्ता इलेक्शनला उभा राहिला बाबा.
100% निवडून येतो बाई.
काय असं डिपॉझिट जप्त होईल.
काय हो,
ते आपलं
फोटो काढायचे की रील बनवायचे?
ते नेटवर्क चेक करायला आलो होतो.
हा हा हो हो.
आहे ना रे अजय?
हो हो.
हा
या ना आतमध्ये, इथे फुल नेटवर्क आहे.
हा का?
तात्या, आईच नेटवर्क नाही, आईजीच्या पुढचं दिसतंय.
हा? अरे येडा फायजीच्या पुढचं नाही, दांडग नेटवर्क आहे.
हो
बाबा बाबा बाबा.
खतरनाक.
तर ना मग.
एक नंबर.
अहो तसं नाही हो, माझं घर टेकडीवर आहे म्हणून म्हटलं आतमध्ये या, इथे फुल नेटवर्क आहे.
सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, लवकरावं वाटतंय आता म्हातारपणात, लवकरावं वाटतंय.
कुठे हरवलेत?
ओ सॉरी सॉरी सॉरी.
काय नाही.
संध्याकाळी मी येणार आहे रील काढायला.
बरोबर.
हा का?
बाय.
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 राजा आयला लय फटाकडा आहे राव बाबा, खतरनाक.
काय ऊन बी लय पडलं तिथं, 2 दिवस झाले पाऊस.
नाही आता थंडी आणि गरमी.
निशा चालली.
रिश्ता कपडे भी धुतीये.
सगळं द्यावं लागतंय.
कपडे लय रटावून धुत असतो भाऊ.
ए तुला काढायची होती ना रील?
हा.
चल तुझी स्पेशल रील काढतो.
आज
चल आत्ता लगेच
जुना जुना आपटलं का आपल्याला आपटायचं.
चल ना, बघू कोण कोण काय आपटत ते.
मी काय म्हणते बाबा, थांब. रील जर यांना काढायची आता ती धुता धुता कशी रील काढेल हे सांगा बरं.
चला ना बघू ना, तिथं गेल्यावर कळल ना.
ठीक आहे, चला. हा.
दीपक भाऊ, रील काढायच्या पहिलेच पाणी पाणी झालं आपलं.
काढायची का रील?
दीपक भाऊ, तू बघूनच गार पडलो. कुठे हे सोबत रील काढायची?
अरे अजून तर लय आहे पुढं, लगेच गार पडलास का तू?
अहो, ते कसलं दिसतंय बघ की राव.
येड्या बोकाच्या नुसतं एवढं बघूनच गार झालाय. तिथं मिसू बादशाह पाहिजे तेव्हा विषय होतोय गंभीर. हा, आहे का नाही दीपक?
गेली ना बायको आपली निघून,
हा, हे खरंय का?
मग कशाला बाता मारायच्या एवढ्या?
नाही, तिथे जोर दाखवता येत नाही, इथं दाखवायला लागले.
ए, ए, झालं वाटतं. चला नंतर पुढं.
हो राजा, अरे ती निशा म्हणून होय स्वतः 6 वाजता भेटायला येते म्हणून घरात.
जाऊ ना मग.
येईन का पण?
मग तिने बोलावलं म्हणलं येईनच जण.
येत राव.
चल बरं.
हा.
माझी रंभा सावळ्याची लाडकी रंभा, माझी रंभा ग जीवाची लाडकी रा.
राजा, तात्याचा व्हिडिओ व्हायरल झाला ना राव. हो.
होय, तात्या लय जो फॉर्मला
गावठी कसा नाचतोय बघ की कसा बी
गावठी तात्या अख्ख्या महाराष्ट्रात काय जगात फेमस होईल.
चालायचं. 2 लाख 3 लाख व्ह्यू तर झाले त्याला.
मग काय तो लयच पाखरू घेतलंय गाड्या रिंगला.
हा हा हा. का रे पोरो, लयच निवांत बसलाय बघ.
तात्या
अभिनंदन.
अभिनंदन,
का रे बाबा?
बाप झाला
अरे यार, काय येणार काय?
या दुनियात आता आपला बाप माणूस. काय रील तुम्ही केली, फेमस झाला निशा बरोबर.
मग काय.
त्या निशा बरोबर
हो. अरे भाऊ
काय कोणी घरी लेनाचे नाव ठेवायला लागली मला.
खायला.
तात्या त्यांना काही माहिती आहे का नाही? तात्या त्या रील्स मुळे नाही ते बाया वाटते ना तुम्हाला.
मग काय.
अरे बायाचं जाऊ दे, पण पाहुणे रावळे फोन करायला तुम्हाला सोबत आहे का म्हणले नाचायला कुठं उड्या मारायला पोरी सोरी सोबत.
काय मग तात्याला काय कळणार अजून?
तात्याला काय कळना गड्या. तात्या हा रील म्हणते त्याला रील.
सोशल मीडियाची पावर तात्याला अजून कळलीच नाही.
एक व्हिडिओ टाकून 3 लाखावर गेली.
हा, आणि ही जी तुम्हाला नाव ठेवतात ना, हीच उद्या म्हणतील अरे तात्या तात्या आमचा पाहुणा आहे.
हा मग
हो आमचाही तो पाहुणा. कधी म्हणते ना तुम्ही जरा फॉर्मला आले या आणि फेमस झाला तो मग काढावं लागतं नाही आता.
फॉर्मला आल्यावर फेमस झाल्यावर मग झाला. अजून 2-4 व्हिडिओ काढावं लागतील तिच्या बरोबर. आयडीच उघडू तात्याची आपण.
बाय आहेत ना असे म्हणते, हो तात्या आम्हाला पण घ्या की तुमच्या बरोबर फोटो घ्या की तात्या.
हा
तात्या तात्या नाटक करणार.
हा, बरोबर आहे राव.
तसं असं तर मग आहे हो आपली काय.
नाही नाही, चला चला चला.
हा आहे त्यांचं नाव ठेवू तात्या रीलला.
हो काय हो तात्या नाही नाही, ही गावरान तात्या हो दे गाड्या.
फेमस गावरान तात्या.
चला चल चल, प्रॅक्टिस करू कसं बनवायचं आपल्याला नाही ती येत ना.
चला पुढे जायचं आता. हा आणि प्रॅक्टिस आपण करण्यापेक्षा निशाकडे जाऊ ना, तिला म्हणून आम्हाला पण शिकव कसं आहे काय आहे.
होय, सगळ्यात बेस्ट आहे राव.
होय हा चला बरोबर चला.
चला चला चला.
चला.